दीप वाहिनीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. सेल्फी काढताना 250 फूट दरीत कोसळलेली तरुणी थोडक्यात बचावली. मोहाने तळवाडी येथे शिंदे गटाला जोरदार खिंडार. खेड तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पदवाटप जाहीर. चिपळूण नगरपरिषदेचा गाढव मालकांना दणका. गाढव मोकाट फिरताना दिसल्यास होणार 5,000चा दंड, तर अपघातास कारणीभूत ठरल्यास गुन्हा दाखल. आणि विशाखापट्टणम येथे रेल्वे स्थानकावर कोबरा एक्सप्रेसला आग, 3 डबे जळून खाक. पाहुयात सविस्तर वृत्त. सेल्फी काढण्याच्या नादात अनेकदा अपघात होतात, त्यामुळे सेल्फी काढताना विशेष काळजी घेण्याचं तसेच डोंगरदरी असलेल्या क्षेत्रात सेल्फी काढणे टाळावे असं आवाहन अनेकदा करण्यात येत असतं. मात्र असं असताना देखील अनेक जण सेल्फी काढायला जातात आणि त्यानंतर दुर्घटना होतात. आता असाच एक प्रकार साताऱ्यातून समोर आलाय. पुण्यातील एक तरुणी सेल्फी काढण्याच्या नादात थेट 250 फूट खोल खाली दरीमध्ये कोसळली आहे. साताऱ्यातील ठोसेघर सज्जनगड परिसरात असलेल्या बोर्डे घाटात ही दुर्घटना घडली आहे. पुण्यातून मित्रमैत्रिणींसोबत आलेली तरुणी सज्जनगड आणि ठोसेघर धबधबा परिसरात पोहोचली. त्यानंतर हे सर्वजण बोर्डे घाटावरती पोहोचले. या ठिकाणी त्यांना सेल्फीचा मोह आवरला नाही. सेल्फी काढण्याच्या नादात एका तरुणीचा तोल गेला आणि ती थेट 250 फूट खोल दरीत कोसळली. ही तरुणी खोल दरीत कोसळल्यानंतर तिच्या मित्रमैत्रिणींनी मदतीसाठी आरडाओरडा सुरू केला. त्यानंतर स्थानिक नागरिकांनी मदतीसाठी धाव घेतली. मात्र ही दरी खूप खोल असल्याने स्थानिक ट्रेकर्सला बोलावण्यात आलं. यानंतर महाबळेश्वर ट्रेकर्स आणि शिवेंद्र राजे रेस्क्यू टीमने खोल दरीत उतरून या तरुणीला सुखरूप बाहेर काढले. 250 फूट खोल दरीत कोसळल्याने या तरुणीला गंभीर दुखापत झाली असल्याची माहिती समोर आली आहे. सुदैवाने या तरुणीचे प्राण बचावले. या तरुणीला खोल दरीतून बाहेर काढण्यात आल्यावरती उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. 250 फूट खोल दरीत कोसळलेल्या या तरुणीला बाहेर काढण्यासाठी होमगार्डच्या टीमने सुद्धा मदत केली. ट्रेकर्स आणि होमगार्ड यांनी मिळून दोरीच्या सहाय्याने या तरुणीला दरीतून बाहेर काढले. टेकडीवर बांधून दोरी खाली सोडण्यात आली आणि त्यानंतर ट्रेकर सुद्धा दरीत उतरले आणि ट्रेकर्सने या तरुणीला दरीतून सुखरूप बाहेर काढले.
मोहाने गावातील शिंदे गट आणि उपशाखा प्रमुख सनी बनगरे यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर पक्षप्रवेश केलाय. आज 4 ऑगस्ट 2024 रोजी खेड तालुक्यातील मोहाने तळवाडी येथील शिंदे गटातील शाखा प्रमुख सनी बनगरे यांच्यासह विशाल चिकणे, रेश्मा चिकणे, महेश जाधव, मानसी जाधव, स्वाती शिंदे, संदीप शिंदे, कल्पेश साबळे, दीपेश साबळे, गणेश निकम, दीपक शिंदे, गणेश जाधव, राहुल शेलार, महेश निकम, संजोग शिंदे, सचिन बनगरे, विजय शेलार, राजेंद्र शेलार आणि असंख्य कार्यकर्त्यांनी शिंदे गटाच्या भूलथापांना कंटाळून जिल्हा प्रमुख आणि दापोली मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांच्या कार्यप्रणालीवरती विश्वास ठेवून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश केल्याचं यावेळेस सांगण्यात आलंय. या कार्यक्रमाप्रसंगी खेड तालुका प्रमुख संदीप कांबळे, दापोली विधानसभा संघटक प्रभाकर कदम, फुरुस विभाग प्रमुख दत्ता भिलारे, भरणे विभाग प्रमुख अंकुश कदम, आस्थान विभाग प्रमुख विश्वास कदम, विभाग प्रमुख दिलीप निकम, उपविभाग प्रमुख संजय मोडसिंग, मोहाने शाखा प्रमुख सुनील सोनकर, उपशाखा प्रमुख मारुती जंगम, शाखा प्रमुख ऐनवली हनुमंत मोरे, उपशाखा प्रमुख गोपीनाथ जाधव, शाखा प्रमुख नामावले रुपेश मोरे, उपशाखा प्रमुख श्याम मोरे, बिजगर शाखा प्रमुख सालप अण्णा, युवासेना विभाग प्रमुख सचिन शिंदे, मोहाने शाखा अधिकारी कल्पेश साबळे, युवासेना शाखा अधिकारी नानावले गणेश मोरे, बूथ प्रमुख मोहाने प्रथमेश चव्हाण, पद्मले गुरुजी, सुभाष मोरे, दीपक शिंदे, दत्ताराम मोरे आणि तसेच विभागातील विभाग प्रमुख, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, महिला आणि शिवसैनिक, युवासैनिक, आजी माजी पदाधिकारी यांसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. खेड शहरातील सहजीवन हायस्कूल समोरील झमझम हाऊसिंग सोसायटीमध्ये राहणारे 80 वर्षीय बबन हरी खेडेकर हे शनिवारी दुपारपासून घरातून बेपत्ता झाले होते. इथेच बाहेर जातो असं सांगून बाहेर गेलेले खेडेकर हे रात्रभर घरी न आल्यामुळे सकाळपासून खेड शहरातील व्हॉट्सअप ग्रुपवरती त्यांचे फोटो आणि माहिती वाऱ्यासारखी फिरत होती. अखेर रविवारी सकाळी खेड शहरामधील सोनाराळी परिसरात राहणाऱ्या शेखर गुहागरकर आणि मिनल गुहागरकर यांना कोणीतरी अज्ञात चिखलात पडून असल्याचं दिसून आलं असता त्यांनी तात्काळ या घटनेची माहिती मनसे राज्य सरचिटणीस वैभवजी खेडेकर यांना दिली. वैभव खेडेकर यांनी मिळालेल्या माहितीनुसार सोनाराळी परिसरातील भूषण कारेकर या आपल्या कार्यकर्त्यांना त्वरित घटनास्थळी दाखल होण्यास सांगितलं. भूषण कारेकर यांनी तात्काळ त्या ठिकाणी जाऊन चिखलात पडलेल्या व्यक्तीला बाहेर काढलं. यावेळी त्यांना ही व्यक्ती शनिवारी घरातून बेपत्ता असलेले बबन हरी खेडेकर हे असल्याचं लक्षात आलं असता कारेकर यांनी खेडेकर यांना आंघोळ घालून स्वच्छ करून त्यांना त्यांच्या नातेवाईकांशी संपर्क साधून त्यांच्या घरी सुखरूप पोहोचवलं. सोनाराळी मित्रमंडळ आणि खेड शहरातील नागरिकांनी दाखवलेल्या सतर्कतेबद्दल मनसे राज्य सरचिटणीस वैभवजी खेडेकर यांनी सर्वांचे आभार मानले.
रात्रीच्या वेळी रस्त्यावरती फिरणाऱ्या मोकाट जनावरांमुळे नेहमीच वाहनधारकांना अपघातांना सामोरं जावं लागतं. अशा मोकाट जनावरांमुळे झालेल्या अपघातानंतर कोणीही या जनावरांची मालकी सांगण्यास पुढे धजावत नाही. यावर ठोस उपाय शोधत चिपळूण नगर परिषदेचे मुख्याधिकारी विशाल भोसले यांनी गाढव मालकांना सज्जड दम दिलाय. यापुढे चिपळूण शहर परिसरात मोकाट गाढव फिरताना दिसेल तर गाढव मालकांना 5000 रुपये दंड आकारण्यात येणार आहे आणि या गाढवामुळे अपघात घडल्यास गाढव मालकावरती गुन्हा दाखल होणार असल्याची माहिती मुख्याधिकारी विशाल भोसले यांनी दिली आहे. रस्त्यावरती मोकाटपणे फिरणाऱ्या जनावरांचा नेहमीच पादचाऱ्यांसह नागरिकांना त्रास सहन करावा लागतो. यामध्ये कुत्रे, गाई, म्हशी आणि गाढवे यांचा प्रामुख्याने समावेश आहे. या मोकाट जनावरांमुळे शाळकरी मुलं आणि महिलांना रस्त्यावरून जाताना नेहमीच भीतीच्या छायेखाली जावं लागतंय. या मोकाटपणे फिरणाऱ्या जनावरांमुळे नेहमीच अपघात देखील घडतात. यावरती उपाययोजना शोधत चिपळूण नगर परिषदेचे मुख्याधिकारी विशाल भोसले यांनी शहरातील 22 गाढव मालकांची बैठक बोलावली होती. प्रशासकीय अधिकारी मंगेश पेढामकर, आरोग्य विभाग प्रमुख वैभव निवाते यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक पार पडली. यावेळी मुख्याधिकारी भोसले यांनी चिपळूण शहरात पुन्हा मोकाट गाढवं फिरताना दिसले तर ते पकडण्यात येतील आणि संबंधित गाढव मालकाला 5000 रुपयांचा दंड ठोठावण्यात येईल. त्यानंतर देखील हे गाढव संबंधित मालकाला परत देण्यात येणार नसल्याचं देखील त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय. आणि शिवाय मोकाटपणे फिरणाऱ्या गाढवामुळे जर एखादा अपघात घडला तर संबंधित गाढवाच्या मालकावरती गुन्हा देखील दाखल करण्यात येणार असल्याचं यावेळेस त्यांनी सांगितलंय. नेहमीच रस्त्यावरती फिरत असताना ट्रॅफिक पोलीस मोबाईलद्वारे फोटो काढून कारवाई करत असतानाचं आपण पाहतो. मात्र वाहतूक पोलिसांना मोबाईलद्वारे हे फोटो काढण्याची परवानगी वरिष्ठ कार्यालयाकडून नसल्याचं माहिती अधिकारात समोर आलंय. गेल्या काही दिवसापासून सोशल मीडियावरती माहिती अधिकाराचे मिळालेले उत्तर असलेले एक पत्र व्हायरल होते. या पत्राची पोलीस अधिकाऱ्यांसोबत आणि मार्फत खातेजमा केली असता त्यांनी या गोष्टीला दुजारा दिलाय. नागपूर येथे राहणारे तिलक खंगार यांनी 10 जुलै रोजी दाखल केलेल्या माहिती अधिकारानुसार त्यांना 20 जुलै रोजी ही माहिती देण्यात आली आहे. वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या व्यक्तीचे मोबाईल फोनद्वारे फोटो काढण्यास वाहतूक पोलिसांना वरिष्ठ कार्यालयाने मान्यता दिली आहे का, असा प्रश्न त्यांनी या माहिती अधिकारामध्ये विचारला होता. यावेळी नागपूर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्या व्यक्तीचे मोबाईल फोनद्वारे फोटो काढण्यास वरिष्ठ कार्यालयाची मान्यता नसल्याचं या पत्राद्वारे समोर आलंय. त्यामुळे आता वाहतूक पोलिसांना आपल्या मोबाईल फोनद्वारे फोटो काढण्याचा अधिकार नसल्याची माहिती या पत्राद्वारे सोशल मीडियावरती जोरदारपणे व्हायरल होते. हे पत्र संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना पाठवून त्याची खातरजमा केली असता त्यांनी असा नियम अस्तित्वात असल्याचं देखील सांगितलंय.
विशाखापट्टणम येथे रेल्वे स्थानकावरती शनिवारी दुपारी कोरबा ते तिरुमाला या रेल्वे गाडीला भीषण आग लागल्याची माहिती समोर आली आहे. M1, B7, B6 या AC bogie आगीत जळून खाक झाल्यात. बघता बघता आगीने भीषण रूप धारण केलं. या घटनेची माहिती मिळताच बचाव पथक घटनास्थळी पोहोचून प्रवाशांना सुखरूप बाहेर काढण्यात आलं. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र तिन्ही डब्यांमध्ये असलेले प्रवाशांचे सामान मात्र जळून राख झाले. रेल्वेतील प्रवाशांच्या माहितीनुसार विशाखापट्टणमच्या प्लॅटफॉर्म क्रमांक 4 वरती ही ट्रेन उभी होती. याच दरम्यान B7 डब्यातून धूर यायला लागला. ते पाहताच डब्यातील प्रवाशांनी गोंधळ घालत बाहेर धाव घेतली. दरम्यान या डब्यातून आगीचे लोट बाहेर येऊ लागले. काही वेळातच आग पसरली आणि B6 कोचला देखील आग लागली. रेल्वे अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार ही ट्रेन सकाळी 6:30 वाजता विशाखापट्टणम रेल्वे स्थानकावरती पोहोचली. ही ट्रेन 9:45 वाजता यार्डसाठी निघणार होती. दरम्यान ट्रेनच्या B7 डब्यातून धूर निघू लागला आणि काही वेळातच आग जवळच्या B6 डब्यापर्यंत पोहोचली. या घटनेनंतर मदत पथकाने शर्थीच्या प्रयत्नाने आग आटोक्यात आणली. आग नियंत्रणात येईपर्यंत B7, B6, M1 हे डबे जळून राख झाले होते. अग्निशमन जवानांच्या सतर्कतेमुळे मोठी दुर्घटना टळली. अग्निशमन दलाचे जवान घटनास्थळी पोहोचताच आग विझवण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्यानंतर 2 तासांच्या प्रयत्नांती आग आटोक्यात आणण्यात आली. या घटनेनंतर ही आग नेमकी कशामुळे लागली याचा तपास सुरू आहे. सुदैवाने या दुर्घटनेवेळी ट्रेन प्लॅटफॉर्मवरती उभी होती आणि अपघातावेळी ट्रेनमध्ये प्रवासी नव्हते. रेल्वेमधील तांत्रिक बिघाडामुळे ही आग लागली असल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येतोय. तरी या प्रकरणाची योग्य ती चौकशी करून अहवाल तयार करण्यास सांगण्यात आलंय. या घटनेबाबत वोल्टेअर विभागाचे DRM Saurabh प्रसाद यांनी दिलेल्या माहितीनुसार घटनेवेळी डबे रिकामे होते. ही ट्रेन दुरुस्ती आणि देखभालीसाठी डेपोमध्ये जाणार होती. सकाळी 11:10 वाजेपर्यंत आगीवर नियंत्रण मिळवल्यानंतर जळालेला डब्बा वगळता उर्वरित ट्रेन डेपोत पाठवण्यात आलं असल्याचं देखील त्यांनी सांगितलंय. खेड तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा शनिवारी पदवाटप जाहीर कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी नवीन शहर कार्यकारिणींची नियुक्ती करत पदभार सोपवण्याचा कार्यक्रम पार पडला. तरी खेड उपशहर प्रमुखपदी गुलाम मोहद्दीन तांबे, खेड शहर महिला आघाडी शाखा प्रमुखपदी स्वाती सूरज बेंडखळे, खेड शहर महिला उपविभाग संघटिकापदी मिनल पाटणे यांची निवड करण्यात आली आहे. दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार रत्नागिरी जिल्हा प्रमुख संजयराव कदम यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सर्वांना नियुक्तीपत्रक देण्यात आलं. या कार्यक्रमाप्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खेड तालुका सचिव मनोज भोसले, भरणे विभाग प्रमुख अंकुश कदम, ज्येष्ठ कट्टर शिवसैनिक वहाब भाई सेन, वीरसेन शेठ मोरे, खेड शहर संघटिका माधवी बेर्डे, खेड शहर महिला सचिव रुचिका पवार, उपविभाग संघटिका सुवर्णा सदरे, फुरुस विभाग प्रमुख दत्ता भिलारे, ज्येष्ठ शिवसैनिक अण्णा भुवड, मंदार शिर्के तसेच आजी माजी शिवसैनिक, युवा सैनिक पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दापोली मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना आणि युवती सेना मंडणगड तालुका आयोजित महिला पदाधिकारी कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला. आमदार योगेशदादा कदम यांच्या पत्नी सामाजिक कार्यकर्त्या श्रेयाताई योगेशदादा कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत सोवेली येथील निवासस्थानी हा मेळावा संपन्न झाला. यावेळी त्यांनी उपस्थित सर्वांशी विविध विषयांवरती संवाद साधून योग्य ते मार्गदर्शन केलं. तसेच महिलांना भेडसावणाऱ्या विविध समस्या जाणून घेतल्या आणि सदरील समस्या आमदार योगेशदादा कदम यांच्या निदर्शनास आणून देण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं आश्वासन या महिलांना दिलं. सदर बैठकीला शिवसेना मंडणगड तालुका प्रमुख प्रतापजी घोसाळकर, दापोली विधानसभा समन्वयक अस्मिता केंद्रे, महिला तालुका संघटिका अमिता शिंदे, विभाग प्रमुख संजय शेडगे, विभाग प्रमुख इरफान बुरणकर, उपतालुका संघटिका स्नेहल सकपाळ, उपतालुका संघटिका सुप्रिया धोंडगे, विभाग संघटक देव्हारे दीप्ती घडशी, विभाग संघटक उमरोली भाविका बोबले, उपविभाग संघटक ज्योती जगताप, उपविभाग संघटक प्रतीक्षा लोंढे, उपविभाग संघटक अलका जाधव, शहर संघटक नगरसेविका सेजल गोवळे, नगरसेविका वैशाली रेगे, नगरसेविका युवती सेना तालुका अधिकारी प्रमिला किंजळे, युवती सेना शहर अधिकारी संपदा भगत तसेच महिला शाखा संघटक, उपशाखा संघटक, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्या तसेच आजी माजी पदाधिकारी यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दापोली मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांच्या पत्नी श्रेयाताई योगेशदादा कदम यांच्या मार्गदर्शनातून आणि संकल्पनेतून दापोलीतील महिलांकरता रक्षाबंधन आणि गणेश चतुर्थी या सणाचा औचित्य साधून राखी बनवणे आणि कंठी बनवणे विनामूल्य प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. काल 3 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 11 ते 5 या वेळेत दापोलीतील पेन्शनर हॉल येथे हा कार्यक्रम आणि प्रशिक्षण घेण्यात आलं. यावेळी या कार्यक्रमाला सामाजिक कार्यकर्त्या श्रेयाताई योगेशदादा कदम यांनी उपस्थिती दर्शवून सर्वांना मार्गदर्शन केलं आणि कार्यक्रमात सहभागी महिलांशी संवाद देखील साधला. युवा मोरया भरारी प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने आयोजित चला विद्यार्थी घडूया 2024 या कार्यक्रमाला कुडवले येथे दापोली मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांनी उपस्थित राहून विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंचं वाटप केलं. तसेच उपस्थित सर्वांशी संवाद साधून योग्य ते मार्गदर्शन केलं आणि या स्तुत्य उपक्रमाचे कौतुक देखील केले. यावेळी प्रणित प्रशांत किरवे हा विद्यार्थी तालुक्यात प्रथम आल्याबद्दल त्याचा सत्कार करण्यात आला. तसेच अंशुल विक्रांत पाटील ही विद्यार्थिनी जिल्हा परिषदेच्या शाळेतर्फे नासा येथे जाऊन आली, त्याबद्दल तिचा देखील सत्कार करण्यात आला.
या प्रसंगी शिवसेनेचे तालुका प्रमुख उन्मेष राजे, युवा मोरया भरारी प्रतिष्ठानचे राज्य सचिव संजोग शेडगे, खजिनदार मुकेश नांदे, कार्यकारिणी सदस्य लाजरी पोलेकर, कार्यकारिणी सदस्य मेहुल चौधरी, कार्यकारिणी सदस्य वसंत जोशी, कार्यकारिणी सदस्य राकेश रहाटे यांच्यासह सरपंच प्रमोद कदम, उपविभाग प्रमुख महेश कदम, युवा उपजिल्हा अधिकारी अमित पारदुले, खेरडी विभाग युवा अधिकारी विनय शेडगे, संजय शिरसाट, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी तसेच विविध पदाधिकारी आणि कार्यकर्ते आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते.